समोर म्हणजे एका ठेकेदाराने ही गाडी आमदार गायकवाड यांना दिली असल्याचा आरोप शिंदेंनी केला होता, जे जिल्हाध्यक्ष आहेत भाजपाचे. त्या गाडीवर एक स्टिकर लावलं आहे आमदार म्हणून. प्रायव्हेट गाडी असताना हे योग्य आहे का?
कुठल्याच गाड्यांना अशा प्रकारचं स्टिकर लावणं वास्तविक पाहता आपण लोकशाहीमध्ये राहतो आणि आमदार असतील, खासदार असतील, हे कोण आहेत? ते लोकांचे प्रतिनिधी आहेत. देशाची ग्रामसभा होऊ शकत नाही, राज्याची ग्रामसभा होऊ शकत नाही, म्हणून एक पाठवलेला प्रतिनिधी आहे. त्या प्रतिनिधी प्रतिनिधीसारखं राहावं. विनाकारण अशा प्रकारची स्टिकर चिटकवून किंवा लावाजमा काही पोलिसांचा घेऊन असं फिरणं हे मूळतः तत्वतः हे चुकीचं आहे. मी देखील पाच वर्ष आमदार होतो, माझ्या कोणत्याच गाडीवर आमदारचं स्टिकर नव्हतं, माझे आमदाराचंही स्टिकर नाही, काही बिल्ला वगैरे म्हणतात तो पण मी कधी लावला नाही, मला सिक्युरिटी नव्हती. तर या विचाराने जगणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे अशा जो एकंदरीत खेळ, त्याला तमाशाही म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तो बघत असताना आपण लोकशाहीमध्ये आहोत का आपल्याला हुकुमशाही आपल्या देशात आणायची आहे, हा एक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो.
पण तुम्हाला
राहता राहिला विषय डिफेंडरचा, तर मागच्या काळामध्ये पन्नास खोके एकदम ओके असा जो एक नारा महाराष्ट्रामध्ये बुलंद झाला होता, तसा आता महाराष्ट्रात दुसरा एक नारा हा येऊ पाहत आहे. कारण दिवाळीचे फटाके हे फुटत असताना महाराष्ट्रातल्या सत्ताधारी आमदारांना एकवीस डिफेंडर ह्या एका ठेकेदारांनी गिफ्ट केलेल्या आहेत. आता त्या एकवीस आमदार कोण आणि गिफ्ट देणारा जो ठेकेदार आहे तो कोण, हा एक प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे आणि याचं उत्तर हे लवकरच महाराष्ट्राला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
त्याच्यामध्ये आमदार संजय गायकवाड आहे का?
एकवीस गाड्या आहेत, एक गाडी बुलढाण्याची आहे, ती आता त्या एकवीसमधली आहे का बावीसावी आहे हे आपण सर्वांनी मिळून शोधा.
देवेंद्र फडणवीस यांनी युतीचा निर्णय खालच्या स्तरावर दिला, जिल्हा स्तरावर. तुमचा देखील निर्णय खालच्या स्तरावर देण्यात आला आहे असं आपण म्हणताय. आता एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादी याच्यात युती होणार नसल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. अशातच आपली युती होणे चांगल्या प्रतीक मानले जाते, परंतु आपण खालच्या स्तरावर का दिली, वरच्या स्तरावर का करू शकत नाही युती?
सत्तेचं विकेंद्रीकरण असलं पाहिजे ही स्थानिक स्वराज्य संस्था मागची भूमिका आहे. राजीवजींचं ते स्वप्न आहे आणि आमचं संघटन हे महाराष्ट्रात कान्याकोपऱ्यात आहे, त्यांना ते आम्ही दिलेला अधिकार आहे. आणि आमचाच कित्ता जर देवेंद्र फडणवीस जर गिरवत असतील आणि काँग्रेसचं जर ते अनुकरण करत असतील तर यामध्ये सर्व काही लपलेलं आहे.
राज्यामध्ये इतकी अतिवृष्टी झाली आणि एकीकडे एक एकवीस डिफेंडर वाटण्यात येतात. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात कुठलाही एक रुपया अजून पडला नाही. शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली.
शेतकरी उपाशी आणि सत्ताधारी आमदार तुपाशी अशी असणारी एकंदरीत परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती या डिफेंडरच्या माध्यमातून जुने जे आमदार होते त्यांना हे एकवीस डिफेंडर दिलेले आहेत, तर जे पहिल्यांदा निवडून आलेले आहेत त्यांना पाच पाच कोटी रुपये दिलेले आहेत. त्यामुळे दोनशे सत्तर कोटींची खैरात तिथे वाटण्यात आलेली आहे. एकवीस डिफेंडरचा भ्रष्टाचार तो झालेला तो वेगळाच आहे, मात्र शेतकऱ्यांच्या कपाळाला या दिवाळीच्या निमित्तानं वाटाण्याच्या अक्षता लावलेल्या आहेत, हे मात्र खरं आहे. आणि या सरकारची शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची कुठलीही भूमिका नाही. पॅकेज जे आहे ते मोदी येणार होते म्हणून कुठेतरी जनतेचा आक्रोश निर्माण होऊ नये म्हणून केलेली ती बोळवण होती. असं कुठलंही पॅकेज जे आहे हे जाहीर केलेलं पॅकेज हे अस्तित्वातच नाही, त्यामुळे तो मिळण्याचा प्रश्नच नाही. तर दुसरीकडे शक्ती महापीठ नावाचा एक्क्या अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचा हा रस्ता केला जातोय. त्यामुळे हे सरकार कोणाच्या घरी पाणी भरत आहे आणि सरकार कोणासाठी कार्यरत आहे हे आकडेवारी ही अत्यंत बोलकी आहे. शेतकऱ्यांची थट्टा ही या सरकारने लावलेली आहे आणि ही दिवाळी शेतकऱ्यांकरता, बहुजनांकरता काळी दिवाळी ही सरकारच्या नाकर्तेपणामुळे झालेली आहे. त्यामुळे ही दिवाळी आसमानी आणि सुलतानी अशा संकटामुळे, देवेंद्र फडणवीसच्या सुलतानामुळे ही दिवाळी काळी झालेली आहे. हे दुःखद अंतःकरणाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
हर्षवर्धन सपकाळ यांनी एक मोठा दावा केला की एकवीस आमदारांना डिफेंडर कार वाटल्या गेलेल्या आहे. काय भूमिका आहे?
कोणी काय आरोप करत असेल आमदारांवर तर त्यांनी पहिलं सिद्ध केला पाहिजे. असा बिनबुडाचा आरोप करून आमदारांना किंवा कोणाची प्रतिमा खराब करणे किंवा विनाकारण स्वतः प्रसिद्धी झोतात येण्याकरता असल्या प्रकारचे स्टेटमेंट हा काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष करत असतो. माझ्यावरही त्यांनी आरोप करताना असं सांगितलं की आमदार गाडीवर आमदारकीचा सिम्बॉल, अरे सिम्बॉल आम्हाला विधानसभेतून मिळतो. तू आमदार असताना पाच वर्ष तुझ्या गाडी लावून फिरायला, आजही तुझ्या काँग्रेसचा आमदार आहे आमच्या बुलढाणा शहरात आहे, तोही सिम्बॉल मारून फिरतो. दिल्लीपासून गल्लीपर्यंत जेवढे आमदार काँग्रेसच्या सगळ्यांच्या गाडीला खासदार आमदार गाडी सिम्बॉल आहे. मग ते काढायला सांगतो का म्हणा तू अध्यक्ष असताना की तुम्ही का लावले सिम्बॉल, तुम्ही का तमाशा लावला म्हणून बोल तुझ्या आमदार खासदारांना पक्षाच्या की तम सिम्बॉल लावून फिरणं म्हणजे तमाशा करणे आहे म्हणून.
तुमच्याकडे जी डिफेंडर गाडी आहे त्याच्यावर तर जे कंत्राटदार आहे त्यांनी खुलासा केलाच आहे, पण हर्षवर्धन सपकाळ म्हणताय की ही एकवीसवी आहे की बावीसवी आहे ते शोधावं लागेल.
शोध ना म्हणा, तेही शोध. आणि तू आमदार असताना तू बुलढाणा शहरातल्या चांगल्या चांगल्या घरच्या बाहेर महिला तुझ्या एड्स झालेल्या यादीमध्ये होत्या आणि त्याचं तू अनुदान लाटत होता, त्याचाही शोध घे की आपण काय शेण खात होतो.
अं, भाऊ, अं, मोठा घोटाळा दिवाळीनंतर अं, सरकारचा निघणार आहे असं ही घोषणा हर्षवर्धन सपकाळ यांनी केली.
हे बघा, सरकारकडे शेतकऱ्याला देण्याकरता पैशाची तडजोड करावी लागत आहे. लाडक्या बहिणीचे पैसे देण्याकरता सरकारला कसरत करावी लागत आहे. एवढंच नाही तर जे काय स्पील आहे, दायित्व आहे अनेक कामांचं, ते देण्याकरता सरकारला कसरत करावं लागत आहे. याला कुठं घोटाळाला एक काम तर या वर्षभरामध्ये ज्याचं टेंडर निघलं नाही, कुठलं काम झालं नाही, हा कुठून घोटाळा शोधणार आहे?
भाऊ, जुन्या आमदारांना डिपेंडर आणि नवीन आमदारांना पाच पाच कोटी असे दोनशे अठ्ठ्याऐंशी लाखात दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटीचा घोटाळा सरकारने केला आहे.
घोटाळा बिटाळा काय नाही. आमच्या पक्षाच्या बैठकीत ठरलं की एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात मागच्या काळात सगळ्याच आमदारांना प्रचंड पैसे दिले गेले, त्याच्यामुळे त्यांचे मागचेच पैसे अजून खर्च व्हायचे बाकी आहेत. जे बिचारे आता नवीन आमदार निवडून आले सत्तावीस आमदार, त्या आमदारांना पाच पाच कोटी विकास कामाकरता दिले. ते काय घोटाळे करायकरता भ्रष्टाचार करायकरता नाही दिले.
डेव्हलपमेंट करायकरता पैसे दिले.